हो. कल क्या हुआ जाने दो मेरे दोस्तों, आज का दिन बड़ा अच्छा है. कल क्या हुआ जाने दो मेरे दोस्तों, आज का दिन बड़ा अच्छा है. और ये कलाकार मेळावा की सबको हार्दिक शुभेच्छा. मैं मेरे भाग्य समझता हूं कि कालीचरण जी शेंडे ने मुझे यहां पर बुलाया है करके, तो मैंने गाना गाने का चांस यहां पे पाया है. मैं भगवान से प्रार्थना करता हूं कि सबकी जीवन यात्रा सुख और शांति से जाना चाहिए. केंद्र में सरकार कांग्रेस की हो चाहे भाजपा की हो, हमारे अच्छे दिन आना चाहिए, हमारे अच्छे दिन आना चाहिए. आणि जी वास्तुस्थिती राजकारणामध्ये जे चालू आहे आजच्या घडीला, ते तुमच्या समोर सादर करता, लक्ष असू द्या. हो, जागे व्हा तरुणांनो, आला महागाईचा काळ आणि जो तो निवडून आल्यावर खाऊन बसते फाळ. आपल्या देशाचं होईल का? आपल्या देशाचं होईल का? जागे व्हा तरुणांनो, अरे आला महागाईचा काळ आणि जो तो निवडून आल्यावर खाऊन बसते फाळ. आपल्या देशाचं होईल का? आपल्या देशाचं होईल का? जागे व्हा तरुणांनो, आला महागाईचा काळ आणि जो तो निवडून आल्यावर खाऊन बसते फाळ. आपल्या देशाचं होईल का? हा बाबाजी, कोणाले पंजा तर कोणाले कमळ भेटल हो. कोणाले पंजा तर कोणाला कमळी भेटल.
आणि ज्याच्या हातात हे सरकार आलं, त्यानं कास्तकाराले रेटलं. कोणाले पंजा तर कोणाले कमळ भेटलं. आणि ज्याच्या हातात हे सरकार आलं, त्यानं आपल्या कास्तकाराले रेटलं. तर यायची ढोलक ना यायची थाप आहे. आणि विश्वास तरी कसा करायचा जी? हे चोर दोन तोंडाचे साप आहे. अरे, खरं सांगा, कोणाले भेटली एका एका होटाची किंमत? खरं सांगा, कोणाले भेटली एका एका होटाची किंमत? किंमत सोडा, यायनं आपली खाप्याची लावली गंमत. आजकालचे तरुण पोरांनो, चटई सतरंजा उचलणं बंद करा आणि ह्या नेत्याच्या वाढला भ्रष्टाचार आपल्या अभ्यासानं मंद करा. काय म्हणत होते तुकडोजी महाराज? काय म्हणत होते की तुम्ही जनतेचे गुलाम आहात. कोणाले म्हणत होते? नेत्याले. तुम्ही जनतेचे गुलाम आहात अशी भावना ठेवा, नाहीतर लोक तुम्हाला गल्लीत खिचून मारतील. पण आजकालचे नेते, आजकालचे नेते कसे? साहेब गेला तर चालले कार्यकर्ते, आमचे साहेब, आमचे साहेब. अरे, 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 अरे. तर पहिला गेम यायनं कोणता बसवला आपला? आपल्या शिक्षणावरती वार केला. कशा पद्धतीने? लक्ष द्या, तुम्हाला सांगतो काय म्हणणं आहे. हो. पहिली महामारी आली गरिबावर आणि जिल्हा परिषदच्या त्या शाळेवर. पहिली महामारी आली गरिबावर. हो, पेट्रोल 100च्या वर गेलं, आमचं दूध राहिलं हे 40 वर. पेट्रोल 100च्या वर गेलं, पण आपलं दूध कितीवर आहे? 40 वर आहे बाबाजी. आणि मग कसं? अरे, नेत्याचाच मुलगा आणि हा बनला कसा नेता आणि आपण त्याले सलाम देतो जाता आणि येता, आपल्या देशाचं होईल का, आपल्या देशाचं होईल का? हो आहा. आता मुद्दा कोणता दुसरा? तरुण पोराचा. कोणता? अरे पुराणे लोक सांगत होते, पुराणे लोक सांगत होते की लग्न हे आमच्या जीवनातील एक अनमोल निशाणी आहे. पण आजकालच्या तरुण पोराले पोरगी नाही भेटत, हेच मोठी कहाणी आहे. आजकालच्या तरुण पोराले पोरगी नाही भेटत, हेच मोठी कहाणी आहे. पोराच्या घरी बसल्यावर तुमच्या घरी शेती किती आहे, तुमच्या घरी गाडी किती आहे आणि तुमच्या अंगावरचं सोनं कुठं गेलं, तर मग हाच प्रश्न पोरीच्या बापाला विचारा की तुला आपल्या दोन हातावर का ताजमहल उभं केलं? विचारा प्रश्न. तो म्हणजे शेतकरी, अरे म्हणजे एवढी खराब परिस्थिती की शेतकऱ्याच्या मुलाले म्हणजे मुलगी नाही. काहून बापा? म्हणजे आमच्या मुली तुम्ही मागू शकता, आमच्या खेड्यातल्या पोरी, खेड्यातल्या मुली शहरात आणि गावातले पोरं कडावर पाडल्या. आणि हे कोणती नवीन प्रथा काढल्या? म्हणजे खेड्यामध्ये पोरगी मागायला यायचं आणि आमचा मुलगा कधी पोरगी मागायला गेला? नाही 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 नाही, आमची पोरगी खेड्यात काम नाही करत जी. काहून? अरे नवरा हकले वखर बायको आणि भाकर, तो जमाना गेला. झोपून राहते अर्चीन नवरा पुसते परची, हा जमाना आला. हे वास्तविकता आहे समाजामधली. बिलकुल आमची पोरगी झोपून राहील तवा पटन, काहून घेणं इरा त्यानं शेतामध्ये, मग समजते खेड्यातले हाल तुले काय बा म्हणून. ऐका समोर माझं काय म्हणणं आहे. हो न्याय व्यवस्था पैशाची झाली, आणि यांची पेन्शन लाखात गेली. न्याय, न्याय, न्याय. हो, शेतकरी गेला भाव महागायला आणि यांची संसद हिजडी का झाली? हो हो हो, आमचे शेतकऱ्यासाठी मोर्चे जातात भाव भेटावा म्हणून पराठीले, कापसाले. नाही जी, आम्हाला भाव नाही भेटत, पण यायचा कोणता ठराव राहू द्या, त्या बहुमताने पास होते. एका आमदाराला पेन्शन किती आहे? 60 ते 70 हजार रुपये पेन्शन आहे. आणि आमचे शेतकरी दिवस रात्र उन्हामध्ये राबते, यायले किती पेन्शन देता रे चोरो भाऊ? केव्हा द्यान? आणि पेपरामध्ये का छापते? अरे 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 अरे, पेपर आणि टीव्ही यांच्या बापाला गेली आणि तरुणाची जवानी हे ब्युटी शोधण्यात गेली. आणि आमच्या देशाचं होईल का? आमच्या देशाचं होईल का? हो हा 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 ला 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 आ. आजकाल शायरापेक्षा मान तुम्हाला सांगतो कोणाले, शायरापेक्षा मान आहे यायले, सर्वात जास्त मान आहे यायले. आमचे 5 मिनिटं कधी जास्त झाले का नाही, हे म्हणते तू बाजूला होय, कधी झाली ती भाषणगिरी, आम्हाला त्याची पाहू दे म्हणते लावणी, तो कशी करते कशी करते. अरे बापा बापा, कोरी राची कारी राहते आणि जिथं जिथं लोक बाई पाहते तिथे तिथं लोकांचा पूर वाहते. जेवद्या पॅन्ट शर्ट घालून तर मले दूर टाकते आणि ह्या पोराने उद्या साडी घालून तर सांग बापू मले तुले का लागते. जेव्हा स्टेजवर नृत्य कलाकार दिसते, साला मागचं शेंबडं पोट्ट समोर येऊन बसते आणि हातावर हात ठेवून म्हणते, बाबाजी साला नाचा चांगला दिसते.
नाचा चांगला दिसते. तर ही बाईविषयी माणसाची मानसिकता झाली आणि म्हणून या तमाशाची गर्दी त्या हंगाम्यात गेली. नका बघू वाकड्या नजरेने, जगात बघण्यासारखं अजून काही आहे. आणि तुम्ही जर दुसऱ्याच्या आई बहिणीकडे बघत असाल तर तुमच्या घरात सुद्धा बहीण आहे, आहे का नाहीये? पण माझ्या आई बहिणीला माझं सांगणं आहे, पहिलेच्या बायाले म्हटलं, आजीबाई एखादी फोटो काढू द्या म्हणा. आज मी सांगतो तुम्हाला, आजीबाई पटकन काय करते, आपला पदर सावरते डोक्यावरचा. आणि आजकालच्या बायाले म्हणा हे फोटो काढू द्या, हा पदर इकडे टाकते. हा असा कोसा. अरे होऊ नको द्रौपदी पांडवाची, लोक तुला वेश्या म्हणतील. जाऊ नको सती नवऱ्याच्या अंग तुझे अग्नी चढतील. झाली जरी कैकेयी रामाची तर लोक पुत्र मोहाचे उदाहरण सांगतील. आणि झाली जरी सीता रामाची तर त्या रावणासारखे पळून नेतील. मग तुम्हाला काय व्हायचं आहे? रणभूमीवरची झलकारी बनून उगव, होऊन जिजाई आपल्या शिवबाला जगव. सन्मान्य माझे आदर्श, आदर्श म्हणा की माझे मोठे भाऊ, ज्यांनी मला शायरीमध्ये वाढावा दिला, असे तिरंगा शाखेचे ख्यातनाम माझ्या चालीचे शाहीर सन्मान्य निशांतदादा सुखदेवे यांच्याकडून या विचारावरती मोलाचे मानाचे 50 रुपये मिळाले. मी आभारी आहोत. तर रणभूमीवरची झलकारी बनून उगव, होऊन जिजाई आपल्या शिवबाला जगव, होऊन क्रांतीज्योती आपल्या शिक्षणाला दे आकार, आणि होऊन भीमाची रमा या बहुजनाचे स्वप्न कर साकार. असं का म्हणतो? जो जो मोठा झाला पृथ्वीवर त्याला कोणा ना कोणाचा आधार आहे. तुम्ही हो म्हणा की नाही म्हणा बाबाजी, स्त्री हे मनुष्याच्या जीवनाचा खरा शिल्पकार आहे, शिल्पकार आहे, शिल्पकार आहे. आणि म्हणून माझं शेवटच्या कडे काय म्हटलं आहे? हो ला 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 हा. जागे व्हा बंधूंनो, हे वेळ आहे, अरे या चोराचा सारा खेळ आहे. बहुजनाचे किती हाल आहे आणि भ्रष्टाचारी मालामाल आहे. आणि म्हणून आपल्यावर यांच्यावर मात करायची आहे तर कशी? हे गाणं ज्यांनी म्हणून दिलं, स्वतः माझे गुरु आदर्श शाहीर ब्रह्माजी नवघरे यांचं काय मत आहे? अरे गुरु ब्रह्मा म्हणे गुरु, गुरु. अरे गुरु ब्रह्मा म्हणे आपल्या मुलाला शिकवा, आणि हा शाहीर सूरज म्हणे यांची जागा दाखवा. देशाचं होईल का? आपल्या देशाचं होईल का?